नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. वीकेंड आलेला आहे आणि काहीतरी नॉनव्हेज खायची इच्छा झालेली आहे, पण घरात काहीच चिकन किंवा प्रॉन्स काहीच नॉनव्हेज आयटम नव्हते. मग आम्ही विचार केला काउफलँडमध्ये किंवा कुठल्याही सुपरमार्केटमध्ये जाऊन काहीतरी आधी खरेदी करून येऊया, चिकन किंवा प्रॉन किंवा एग्स. आणि मग त्याच्यानंतर आम्ही काय बनवू त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेनच ते बनवता बनवताच, पण तोपर्यंत आधी खरेदी करून येऊया. खरं तर इथं समर संपलेला, आता पानगळ चालू होईल, पण तरी अजून खूप ऊन आहे. आता पाच वाजता एवढं ऊन आहे. हे बघा आम्हाला काय दिसले इथं, जे कुरिअर सर्व्हिसेस असतात ना, त्यांचे जे डिलिव्हरी बॉयज असतात त्यांच्यासाठी ही सायकल बनवलेली आहे. ह्याच्यासमोर जे बॉक्स आहे त्याच्यामध्ये ते कुरिअर्स ठेवू शकतात, लेटर्स आणि अजूनही काही गोष्टी. हे बघा काय शेंगा.
Correct,
मी याला म्हणलं कॅप्सिकम घेऊया, कॅप्सिकमचा पराठा बनवूया, तर मला म्हणतो कसा बनवायचा, लगदा करायचा कॅप्सिकमचा. आणि परत म्हणलं आधी रेसिपी शिक आणि मग घेऊया. ना डोनट्स. अखिल क्रोसॉन घेते, क्रोसॉन मैद्याचं असतं ते, छान नसतं. आता मी तुम्हाला दाखवते इथं किती प्रकारचे नॉनव्हेजचे टाईप्स मिळतात.
मी नाही. एक दोन एक दोन तीन एक दोन तीन एक दोन तीन
ह्यावेळी स्वस्त भेटलं आम्हाला चिकन. हे किती किती किलोचं आहे?
दोन.
दोन किलोचं आहे. तर इथं बघा ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलेले पण चिकन मिळतं, असं सेपरेटली ड्रमस्टिक्स मिळत आहेत आणि हे विंग्ज आहेत, ब्रेस्ट पीस आहेत. हे बघा या कार्टला पकडलेलं नाही आहे, पण तरी पण ती ह्या एस्केलेटरवरून घसरत नाही आहे, कारण इथं अशी सिस्टीम असते कार्टच्या ले व्हील्सना, ह्या कार्ट्सच्या व्हील्सना लॉक असते. जे जेव्हा आपण ती कार्ट घेऊन एस्केलेटरवरती येऊ ना, ते आपोआप व्हील्स लॉक होतात त्याचे, त्यामुळे ती घसरत नाही आणि आपल्याला ती पकडावी पण नाही लागत.
आम्ही चिकन घेतलं दोन किलो आणि अखिलला त्याच्याबरोबर कोल्ड्रिंक पाहिजे होतं, तर तो आता कोल्ड्रिंक खरेदी करायला गेलाय. हे बघा, हे हे खरेदी करतोय आम्ही जिंजर आले. हे असतंय जिंजर फ्लेवर्ड सोडा असतोय हा. तर आमची शॉपिंग झाली आहे, आम्ही घरी जातो आणि मग तुम्हाला दाखवते आम्ही काय बनवतोय त्या चिकनपासून ते. हम्म. हम्म. हा, हे मला खायचंय ब्लूबेरी, दाखव. हम्म हम्म छान आहे. ह्याचं काय करायचंय कशात? आणि लास्ट टाइम शॉपिंग <laughs> झाल्यानंतर माझ्याकडे जास्त ओझं होतं, त्यामुळे मी आता काहीच ओझं नाही घेतलेलं. आज सगळं ओझं अखिलकडे आहे. हे आईस्क्रीमचं रॅपर टाकायला मला डस्टबिन नाही मिळत आहे, बहुतेक हे घरी येते आमच्या बरोबर. आम्ही ग्रोसरी शॉपिंग करून घरी आलोय. आता मी आधी पोळ्या करून घेते, भात पण लावलाय थोडासा, मग त्याच्यानंतर आम्ही चिकन बनवू. अजून एक गोष्ट दाखवायची होती मला तुम्हाला. मी इंडियावरून इथं आले तेव्हा पोळपाट नाही घेऊन आले, मी ही मॅट घेऊन आले. ही मॅट ॲक्च्युली ना रबरचं मटेरियल आहे ह्याचं, जे कट्ट्याबरोबर व्यवस्थित चिकटून बसतं आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती पोळी लाटू शकता. आणि पोळी लाटताना पोळी मॅटला किंवा मॅट पोळीला अशी अजिबात चिकटत नाही, त्याच्यामुळं आणि असं दूरच्या प्रवासामध्ये तुम्ही जिथं पोळपाट नेणं तुम्हाला शक्य नसेल तेव्हा तिथं तुम्ही ही मॅट नेऊ घेऊन जाऊ शकता. आणि तुमचं काम झालं, पोळ्या लाटून झाल्या की मग ह्याला फोल्ड करून ठेवू शकता, परत हवी असेल तेव्हा परत ही ओपन करून परत ह्याच्यावरती पोळ्या लाटू शकता. तर आम्ही आत्ता कॉफलँडमधून जे चिकन घेऊन आलो आहे ना, ते ॲक्च्युली असं मिळतं स्किनसहित, आणि ह्याचे छोटे छोटे कट्स पण केलेले नसतात, हे असं मोठे पीसेस मिळतात. मग ह्याला आपण घरी आणल्यानंतर धुवून त्याची स्किन काढून क्लीन करून मग त्याचे आपल्याला हवे तसे हवे त्या साईजचे कट्स आणि पीसेस बनवू शकतो आपण ह्याचे.
अशी आता तुम्ही बघू शकत असाल, आपण त्या चिकनची स्किन काढून घेतली आहे, त्याला छान क्लीन केलं आहे. आता आपण त्याच्यावरती फक्त कट्स मारतोय, कारण आम्ही ठरवलं की butter chicken बनवायचं आहे. तर बटर चिकनसाठी त्याचे स्मॉल पीसेस करणे गरजेचं नाही आहे सध्या. आत्ता आपण फक्त कट्स मारूया आणि त्याला एअर फ्रायरमध्ये थोडंसं रोस्ट व्हायला ठेवूया मसाले वगैरे लावून, आणि त्याच्यानंतर मग आपण त्याचे कट्स करू जे आपण करीमध्ये टाकू. आता आपण ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ह्याच्यामध्ये लिंबू टाकतोय. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये काही मसाले टाकू, जसं की हळद, मीठ, लाल तिखट. हे टाकलं आपण मीठ, हळद. आणि हा मसाला ॲक्च्युली आम्ही आमच्या घरी घरून बनवून आणला होता. तुम्ही कोणताही दुसरा प्रकारचा मसाला वापरू शकाल जो तुमच्याकडे अवेलेबल असेल. थोडीशी धनेपूड आणि हा आम्ही एव्हरेस्टचा तंदुरी चिकन मसाला घेतला होता, इथं इंडियन मार्केटमधून घेतला होता हा मसाला, तो टाकला आम्ही. थोडंसं ऑइल. आम्ही आता त्याच्यावरती आम्ही जिंजर गार्लिक पूड टाकतोय. तुम्ही जिंजर गार्लिक पेस्टसुद्धा यूज करू शकता.
आता ह्याला छान लावून घ्या या पीसेसना हे मॅरिनेशन. आता हे छान पद्धतीनं आपण मॅरिनेट करून घेतलंय. ह्या त्या जिंजर आणि गार्लिकची पूड आहे ही. कदाचित हे इंडियामध्ये नसेल अवेलेबल, पण मग तुम्ही जिंजर गार्लिक पेस्ट यूज करा. आता आपण ते मॅरिनेट केलेलं चिकन एअर फ्रायरमध्ये ठेवतोय. त्याच्या खाली आपण बटर पेपर अंथरलाय. ज्यांच्या घरी एअर फ्रायर नाहीये त्यांना ही रेसिपी नाही करता येणार, कारण <laughs> मला नाही माहिती की हे जे आम्ही एअर फ्रायरमधून रोस्ट करून काढणार आहे चिकन, ते एअर फ्राय नसेल तर कसं करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं.
त्यांनी स्विगीवरनं ऑर्डर करायचं.
तर आपण ते चिकन मॅरिनेट करून एअर फ्रायरला लावलंय. ते चिकन होईपर्यंत आपण करीसाठी पेस्ट बनवून घेऊ. जसं की या दुधामध्ये आपण तो बटर चिकनचा मसाला मिक्स केला आम्ही ह्याच्यामध्ये दूध आणि तो मसाला, आणि त्याच्यानंतर आपण बनवून घेणार आहोत काजू आणि टोमॅटोची पेस्ट. तर चिकन एअर फ्रायरमध्ये अजून शिजत आहे, तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. ग्रेव्हीसाठी आधी आम्ही कढईमध्ये आधी तेल गरम केलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली एक चमचा, आणि त्याच्यानंतर जी आपण टोमॅटो आणि काजूची प्युरी बनवली होती ती टाकली आहे. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकत असाल ते एअर फ्रायरमधून <laughs> चटका बसला किल्ला. एअर फ्रायरमधून निघालेलं चिकन छान शिजलंय. आणि दुसऱ्या साईडला आपण इथं ग्रेव्ही बनवायला ठेवली आहे. ह्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, काजू आणि टोमॅटोची पेस्ट, जिंजर गार्लिक पेस्ट आणि आपण जे दुधामध्ये बटर चिकनचा मसाला मिक्स केला होता ते सगळं ह्याच्यामध्ये टाकलंय. ह्याला उकळी आणून दिलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकनचे पीस सोडू.
आता या करीला छान उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिकनचे पीस सोडतोय. आणि आपलं butter chicken तयार झालंय. आपण सर्व करूया. हे तुम्ही चपाती किंवा राईस कशाबरोबरही खाऊ शकता. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.